माऊलीजी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. जुन्नर तालुक्यातील तमाम शिवभक्तांना, माता भगिनींना जाहीरपणानं आव्हान आहे. मागच्या महिन्यातील ऑगस्ट महिन्यातील 26 तारखेला छत्रपती शिवरायांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील किल्ल्यावरील जो पुतळा आहे, ज्याचं अनावरण सन्माननीय पंतप्रधानांनी डिसेंबर 2023मध्ये केलेलं होतं, त्या राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळला आणि त्यानिमित्तानं अवघ्या महाराष्ट्रातील नाही तर जगातील शिवभक्तांच्या वेदना खूप प्रखर आहेत. ही आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत दुर्दैवाची, दुःखाची, वेदनेची गोष्ट आहे. खरं तर ह्या पुतळ्याचं अनावरण खूप घाईगडबडीमध्ये राजकीय स्वार्थासाठी केलेलं होतं, हे निश्चितपणाने तिथं अधोरेखित होतं. त्याचं कारण असं आहे की 100-150 वर्षापूर्वीचे अनेक पुतळे या देशामध्ये, या राज्यामध्ये आहेत, पण तिथला कुठलाही पुतळा आजपर्यंत असा अनावधानाने पडलेला नाही. पण या टेक्निकल प्रॉब्लेममुळं हा पुतळा खूप घाईगडबडीत त्याचं अनावरण मुख्यमंत्री, माफ करा, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी होणं गरजेचं होतं. अशा हिशोबाने त्याचं अनावरण तातडीने केलं गेलं आणि त्याच्यामुळं तो पुतळा कोसळला. खरं तर महायुती सरकारनं याच्यामध्ये जे चूक केलेली आहे, हे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये पुढे येत आहेत की त्याच्यामध्ये काही भ्रष्टाचार झाला आहे का, काही गोष्टी अडचणीच्या आहेत, त्याच्यामध्ये स्थापत्य अभियंता होता त्याचा दोष आहे का, ज्यांनी पुतळा बनवला तयार केला त्याचा दोष आहे का, या सगळ्या शोधाच्या जरी गोष्टी असल्या तरी निश्चितपणाने याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आमचा स्वाभिमान दुखावलेला आहे, समस्त शिवभक्तांचा स्वाभिमान दुखावलेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी शिवजन्मभूमीमध्ये अर्थात जुन्नर तालुक्यामध्ये
निषेध कोणाचा करणार?
महायुती सरकारचा, ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं हा पुतळा कोसळला, त्या महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी शिवजन्मभूमीमध्ये अर्थात जुन्नर तालुक्यामध्ये उद्या म्हणजे मंगळवारी सकाळी 9:30 वाजता पंचरस्ता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ निषेध आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. माझी तमाम शिवभक्तांना पक्षाच्या पलीकडे जाऊन या आंदोलनाचं आयोजन जरी महाविकास आघाडीने केलेलं आहे, पण माझी शिवभक्तांना विनंती आहे, आपण छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतले आहोत, आपण मावळे आहोत, शिवरायांनी या भूमीत जन्म घेतला आहे, त्यामुळं आपली एक वेगळी आस्था, वेगळी अटॅचमेंट छत्रपती शिवरायांशी आहे. माझी सगळ्यांना विनंती, हात जोडून कळकळीची विनंती आहे, या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि छत्रपती शिवरायांबद्दलचं आपलं प्रेम या निमित्तानं आपण सारेजण व्यक्त करूयात. उद्या सकाळी मंगळवारी सकाळी 9:30 वाजता पंचरस्ता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ जुन्नर या ठिकाणी या. धन्यवाद.
काळेसाहेब, महायुतीच्या निष्क्रियतेबद्दल उद्या महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन जुन्नर या ठिकाणी होणार आहे. आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहात काय?
आता प्रथमतः हे क्लिअर करतो की मी शिवजन्मभूमीतला जुन्नर तालुक्यातला नागरिक आहे. हे महाराष्ट्राचं नाही, देशाचा आराध्य दैवत शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आहे.
आता माऊली शेठ म्हटले त्याचं करेक्शन करतो. त्यामुळं पुतळा जो 8 महिन्यात उभारला, त्याचा पडला, याचा मी निषेध करतो. आणि ते झाल्या पाहिजे. एवढ्या मोठ्या महाराजांचा आजपर्यंत भारतात कधी उभारले असं झालं नाही, ती निष्क्रियता आहे. तो नौदलाने उभारला होता. महायुतीचा निषेध करण्याच्या बाबतीत त्याबद्दल मी नाही बोलू शकणार किंवा ते म्हणाले भ्रष्टाचार वगैरे, पण निश्चित काही पडतो पाठ सोडला त्यांचा. परंतु 8 महिन्यात पुतळा आणि नंतर मला जी माहिती कळली 3 फुटी त्यांनी मूर्त्या केलेल्या माणसाला त्यांनी त्याचा अनुभव नाही, 25 वर्षाचा माणूस आणि 3 फुटी उमेदवार पहिला पुतळा छत्रपती शिवरायांचा आणि त्याला भरपूर निधी झाला, पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि 8 महिन्यात कोसळतो. अत्यंत अत्यंत हलगर्जीपणा आहे, तो अपमान आहे. आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा त्याचा निषेध व्यक्त केला, सगळं केलं. म्हणून जो कोण शिल्पकार आहे, ते जे आहे नौदल असेल, कोण जबाबदार असतील, त्याच्यासाठी मी सहमत आहे. आणि म्हणून एक शिवसैनिक शिवभक्त जुन्नर तालुक्याचा आपला आहे आणि एक त्याच्याबद्दल राजाबद्दल असणारा आपला आराध्य देव, त्याच्याबद्दल अभिमान, म्हणून त्याच्यासाठी मी निश्चित त्याचा मला पाठिंबा त्या गोष्टीसाठी माझा आहे आणि म्हणून मी एक शिवभक्त म्हणून उपस्थित आहे.